स्वतःचे लेकरं खेळवायच्या वयामध्ये मी स्वतः लहान लेकरासारखं वागते. तर राम राम मंडळी, तुम्हाला सर्वांना तर माहितच आहे, आपण केजमधील आरू मेकओव्हर्स मध्ये गेलो होतो मकरसंक्रांत स्पेशल मेकअप करण्यासाठी. छान छान मेकअप केला. बाय the way, माझा मेकअप कसा दिसतो हे कमेंट बॉक्स मध्ये सांगायला विसरू नका. आणि आम्ही पोहोचलो चाकरवाडीला. मंदिरात जाऊन माऊली महाराजांचं दर्शन घेतलं. तर चाकरवाडीमधून कोण कोण आहे कमेंट बॉक्स मध्ये सांगायला विसरू नका. त्यानंतर छान छान फोटो क्लिक केले, व्हिडिओज काढले. तर आता तुम्ही म्हणाल की मी स्टार्टिंगला असं का म्हटले, लहान लेकरासारखं मी कानातले हरव, बांगड्या हरव, त्यानंतर लहान लेकरासारखं असं चिमणी उड कावळा उड खेळणं.
कोण आहे?
कुणी म्हणाल का बकुळीमध्ये हे पण गुण आहेत म्हणून? लहान लेकरासारखा मला पण नाद आहे गाडी भोवल्या खेळायचा. या वयामध्ये मी जे घ्यायला पाहिजे म्हणजे चोपडा, त्याचा मी गोंडा तोडला होता, कसा बसा त्याला लावला. हे बोलणारं कॅक्टस तर मला लय आवडायला लागले, पण हे असं वाकडं तिकडे होत नव्हतं म्हणून मी स्वतःच असे वाकडे तिकडे होऊ लागले होते. इथे खूप छान छान खेळणी होती, त्यातली काही खेळणी घेतली आणि त्यानंतर मला हे जे टोपडं आहे हे खूपच आवडलं होतं, त्यामुळे मी हे करण्यासाठी घेतलं आणि आम्ही निघालो आमच्या घराच्या दिशेने. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. Tata, bye bye, miss you, bye bye.